नमस्कार आरो स्टोरी मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आज आपण ऐकणार आहोत एक ऐतिहासिक कथा संभाजी महाराज स्वराज्याचे दुसरे छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ सुपुत्र संभाजी महाराज हे अत्यंत पराक्रमी साहसी आणि तितकेच दुर्दैवी राजे होते त्यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदर किल्ल्यावर शिवाजी महाराज आणि त्यांच्या पहिल्या राणी सईबाई यांच्या पोटी झाला ते लहान असतानाच त्यांच्या मातोश्री आजारपणातून देवाघरी गेल्या शिवाजी महाराजांप्रमाणेच त्यांनाही मासाहेब जिजाबाईंनी वाढवले ते लहान असताना शिवाजी महाराजांच्या बरोबर विविध मोहिमांमध्ये गुंतलेले असायचे स्वराज्यावर जेव्हा मुघलांनी मिर्झा राजा जयसिंग यांना प्रचंड सैन्य देऊन पाठवले तेव्हा शिवाजी महाराजांना नाईला तह करावा लागला त्यांना तहानुसार संभाजीराजांना घेऊन आग्र्याला बादशाह औरंगजेबाच्या भेटीला जावे लागले तिथे झालेला अपमान शिवाजी महाराजांना सहन झाला नाही आणि त्यांनी सभेत राग व्यक्त करून सभेतून निघून गेले त्यांना आणि संभाजी ठेवण्यात आले औरंगजेबाचा त्यांना मारून टाकण्याचा इरादा होता ते लक्षात घेऊन शिवाजी महाराजांनी चतुराईने स्वतःला व लहान संभाजीराजांना मिठाईच्या पेटाऱ्यात लपवून सुटका करून घेतली तिथून परत येताना मात्र त्या दोघांनी एकत्र परत येण्यात धोका होता मोगल सैनिक मराठा बाप पेटांच्या शोधात उत्तर भारतातल्या सर्व शहरे आणि चौकांवर पहारा देत होते शिवाजी महाराजांनी कोवळ्या वयातल्या संभाजीराजांना एका हितचिंतकाच्या घरी मथुरे ठेवले आणि स्वतः वेश बदलत अनेक टप्पे खात स्वराजात एकटेच परतले संभाजीराजांच्या जीवाला धोका होऊ नये म्हणून ते उत्तरेतेच मरण पावल्याची बातमी पसरवण्यात आली काही महिन्यांनी जेव्हा परिस्थिती निवळली तेव्हा संभाजीराजांना स्वराज्यात परत आणले इतक्या अवघड परिस्थितीत संभाजीराजे मोठ्या धिराने राहिले मोठे होत असताना संभाजीराजांनी सर्व शस्त्रांचे आणि शास्त्रांचे शिक्षण घेतले त्यांना मराठी संस्कृत हिंदी पारसी इत्यादी भाषा अवगत होत्या त्यांनी बुधभूषणम नकशिका भेद असे ग्रंथ लिहिले असे राजे फार दुर्मिळ असतात संभाजीराजांचे लग्न पिलाजीराव शिर्के यांची सुकन्या जीवूबाई यांच्याशी झाले होते लग्नानंतर त्यांचे नाव येसुबाई असे ठेवले गेले येसुबाईंनी संभाजीराजांना प्रत्येक प्रसंगात साथ दिली स्वतः शिवाजी महाराजांनी त्यांना कुलमुखत्यार हे पद दिले होते पुढे स्वतः छत्रपती झाल्यावर त्यांनी येसुबाईंना आपल्या राज्यकारभारात महत्त्वाचे स्थान दिले होते त्यांना राज आज्ञेवर वापरण्यासाठी श्री सखी राज्ञी जयती असा शिक्का बनवून दिला होता तरुणपणी त्यांचे आणि मंत्रिमंडळातील काही लोकांचे वाद होत असत ह्या वादांमुळे गैरसमज होत असत त्यांच्याविषयीचे मत खराब होत असे ह्यातूनच शिवाजी महाराजांनी त्यांना काही दिवस पन्हाळ्यावर रोखून ठेवले होते काही दिवस संभाजीराजे मोगलांना जाऊन मिळाले होते याबद्दल वेगवेगळे मतप्रवाह आहेत ते शिवाजी महाराजांशी होत असलेल्या गैरसमजाला वैतागून गेले असावेत किंवा स्वतःची कुवत सिद्ध करायला गेले असावेत किंवा शिवाजी महाराजांनीच त्यांना गुप्तरित्या मोगलांच्या साम्राज्याचे आतमधून नुकसान करायला पाठवले असावे अशा अनेक शक्यता लोक बोलून दाखवतात ते कशामुळेही गेले असले तरी त्यापेक्षा ते परत आले आणि त्यानंतर त्यांनी मराठी साम्राज्यासाठी जो भीम पराक्रम गाजवला तो जास्त महत्त्वाचा आहे त्यापुढे मोगल साम्राज्यातले एक वर्ष हे एका महान पर्वातले एक छोटेसे प्रकरण आहे ते स्वराज्यात परत आल्यावर काही दिवसाने शिवाजी महाराजांचे निधन झाले हा काळ स्वराज्यासाठी फार कठीण होता औरंगजेब दक्षिणेकडे वळत होता एक प्रचंड मोठे संकट आले होते आणि त्यात स्वराज्यात दुफळी माजली होती संभाजीराजांशी पटत नसणाऱ्या मंत्री आणि सरदारांनी राजांची दुसरी राणी सोयराबाई आणि त्यांचे मुलगे राजाराम म्हणजेच संभाजीराजांचे बंधू यांना आपल्या बाजूला करून त्यांना सिंहासनावर बसवले आणि संभाजीराजांना अटकाव करण्याचा प्रयत्न केला राजाराम फक्त दहा वर्षांचे होते राजाने या बंडाचा बंदोबस्त करत राज्यकारभार आपल्या हातात घेतला ते स्वराजाचे दुसरे छत्रपती झाले त्यापुढचा नऊ वर्षांचा काळ हा फार खडतर होता आस्मानी म्हणजे दुष्काळ आणि सुलतानी म्हणजे मोगल पोर्तुगीज सिद्धी आदिलशाही अशा अनेक शत्रूंना त्यांना तोंड द्यावे लागले पण ते कुठेही कमी पडले नाहीत बादशाह औरंगजेब स्वतः दिल्ली सोडून प्रचंड फौजा घेऊन दक्षिणेत आला त्याने अनेक सरदारांना मोठमोठ्या सैनिकी तुकड्या देऊन स्वराज्यावर पाठवले मराठे संभाजी महाराजांच्या आणि सेनापती हंबीरराव मोहिते यांच्या नेतृत्वाखाली शौर्याने लढले एक एक किल्ला महिनो महिने लढवला शिवाजी महाराजाने सिद्ध केलेला गणिमी काव्याचा उपाय त्यांनी खुबीने वापरत मोगलांना सळोकी पळो करून सोडले सततच्या अपयशाने कंटाळून औरंगजेबाने आदिलशाही आणि कुतुबशाहीकडे लक्ष वळवले त्यांना संपवले पण स्वराज्याला संपवू शकले नाहीत सोबतच संभाजीराजे जंजिराचे सिद्धी गोव्याचे पोर्तुगीज यांच्याशीही लढत होते त्यांना संपवण्याच्या निर्णायक क्षणी पोहोचत असतानाच त्यांचे दुर्दैव आड आले दोन्ही वेळेस दुसऱ्या शत्रूने मागून वेगळ्याच आघाडीवर हल्ला केल्याने त्यांना परतावे लागले सततची लढाई दुष्काळ यामुळे मराठा स्वराज्यावर खूप मोठा ताण पडला होता त्यात हंबीरराव मोहित्यांचा मृत्यू झाल्यामुळे फार मोठे नुकसान झाले संभाजी महाराज आणि त्यांचे मित्र कवी कलश हे दोघे फितुरीमुळे मोगलांच्या तावडे सापडले त्या दोघांना मोगलांच्या बहादूरगड येथे ते नेऊन त्यांची धिंड काढून त्यांना औरंगजेबसमोर हजर करण्यात आले औरंगजेबाने त्यांना धर्म बदलून इस्लाम स्वीकारण्यास आणि स्वराज्य मोगल साम्राज्यात विलीन करण्यास सांगितले संभाजी महाराजांनी त्याला नकार दिला त्यामुळे औरंगजेबाने त्यांना हाल हाल करून मारण्याचे आदेश दिले प्रश्न फक्त धर्म बदलण्याचा नव्हता औरंगजेब आणि संभाजी महाराज दोघेही ओळखून होते की जर त्या कैदेत संभाजी महाराज छळामुळे कमजोर पडले असते आणि औरंगजेबाच्या मागण्यांना कबूल झाले असते तर स्वराज्यातला मराठी लोकांचे धैर्य खचले असते शिवाजी महाराजांच्या कालापासून आत्तापर्यंत असंख्य बलिदाने वाया गेली असती त्यामुळे संभाजी महाराज डगमगले नाहीत अत्यंत राक्षसी आणि वेदनादायक छळ सोसूनही त्याने हार मानले नाही शेवटच्या क्षणापर्यंत स्वाभिमान सोडला नाही आपल्या वडिलांच्या रक्ताला नावाला संस्कारांना जागले अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी पुण्याजवळ तुळापूर वडू येथे संभाजी महाराज आणि कवी कलश यांना क्रूरपणे मारण्यात आले औरंगजेबाला वाटले होते की मराठ्यांच्या छत्रपतीला असे मारल्यावर मराठे जेरीस येतील आणि स्वराज्य काबीज होईल पण उलटे झाले मराठे संभाजी महाराजांच्या मृत्यूमुळे अजून पेटले संभाजी महाराजांची पत्नी येसुबाई यांनी राजाराम राजे आणि तारा राणींना सुरक्षित स्थळी पाठवून स्वतः रायगडावर राहिल्या मोगलांच्या हल्ल्यात त्या आणि महाराजांचे अल्पवयीन पुत्र शाहू राजे पकडले गेले पुढे अनेक वर्ष त्यांना कैदेत काढावी लागली संभाजी महाराजानंतर त्यांचे धाकटे बंधू राजाराम महाराज नंतर राजारामांच्या पत्नी राणे ताराबाई यांनी स्वराज जिवंत ठेवले संपू दिले नाही स्वराजाला संपवायला निघालेला औरंगजेब त्याच्या आयुष्यातील शेवटची सत्तावीस वर्षे दक्षिणेतच अडकला त्याला पुन्हा आग्र्याला जाता झाले नाही तो स्वतः दक्षिणेतच संपला पण स्वराज्य तरीही जिवंत राहिले आणि नंतर अजून बहरले संभाजी महाराजांसारख्या महापुरुषाच्या बलिदानाची हीच किंमत असते काय मित्रांनो आजची ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा धन्यवाद